विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सातही मतदारसंघात प्रचाराचा धुराळा उडाला होता. निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार सोमवारी सायंकाळी प्रचार तोफा थंडावल्यात. त्यानंतर उमेदवारांनी मूक प्रचारावर जोर दिलाय. दरम्यान 20 नोव्हेंबर रोजी होत असलेल्या मतदानाच्या अनुषंगाने जिल्हा निवडणूक अधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी माहिती दिली. जिल्हाधिकारी कार्यालयातील महसूल भवनात सोमवारी ही पत्रपरिषद घेण्यात आली. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांसह पोलीस अधीक्षक कुमार चिंता, निवडणूक उपजिल्हाधिकारी श्रीकांत उंबरकर तिवारी, जिल्हा माहिती अधिकारी मंगेश वरकट आदी जण उपस्थित होते. जिल्ह्यात एकूण 7 विधानसभा मतदारसंघ असून 22,52,171 मतदारसंख्या आहेत. त्यात 11,50,390 पुरुष, 11,01,712 महिला व इतर 61 मतदारांचा समावेश आहे. 85 वर्षावरील मतदार 22,676 तर दिव्यांग 16,441 असे एकूण 39,117 मतदार आहेत. 20 नोव्हेंबर रोजी होणाऱ्या निवडणुकीच्या अनुषंगाने मतदानासाठी 2,578 केंद्र कार्यान्वित करण्यात आली आहेत. यामध्ये ग्रामीण भागात 638 तर शहरी भागात 1940 मतदान केंद्र राहणार आहेत. तसेच यापैकी 1289 मतदान केंद्रांवर वेब कॉस्टिंग करण्यात येणार आहे. सातही मतदारसंघात महिलांद्वारे संचालित, दिव्यांगांद्वारे संचालित, युवांद्वारे संचालित व आदर्श केंद्र असे प्रत्येकी एक मतदान केंद्र राहणार आहे. मतदान प्रक्रियेसाठी मतदान केंद्राध्यक्ष, मतदान कर्मचारी, क्षेत्रीय कर्मचारी असे एकूण 11,590 कर्मचाऱ्यांचे मनुष्यबळ राहणार आहे. वाहतूक आराखडाही तयार केला असून त्यात ST buses 265, jeep 171, mini bus 57, मालवाहू ट्रक 21 अशी एकूण 414 वाहने राहणार आहेत. मतदार हेल्पलाईन टोल फ्री क्रमांक 1950 16 ऑक्टोबर ते 17 नोव्हेंबर 2024 पर्यंत एकूण 365 कॉल आले तर सी व्हिजिल ॲपवर 300 तक्रारी प्राप्त झाल्याचे यावेळी जिल्हाधिकारी यांनी सांगितले. पोस्टल बॅलेट मतदानाची प्रक्रिया सुरू असून 25 ते 30 राहिलेले मतदार उद्या मंगळवारी प्रशिक्षणात घेतले जाणार असल्याची माहिती दिली. 6000 पोलिसांचा बंदोबस्त राहणार असून कुठलाही गैरप्रकार होणार नाही याची खबरदारी घेतली जात आहे, अशी माहिती पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांनी दिली.
72 तासामध्ये जे इतर ॲक्टिव्हिटीज असते की त्याच्यामध्ये आपण प्रचार वगैरे सर्व थांबून घेतो. तर इतर कोणत्याही आचारसंहितेचं उल्लंघन नाही झाला पाहिजे, त्यासाठी जे आपले फिरते पथक आहे तसेच आपले चेकपोस्ट आहे त्या ठिकाणी सर्वांना सूचना दिली आहे. अशा प्रकारे आपण 100% सर्वचे सर्व जे इलेक्शन रिलेटेड प्रिपेअर्डनेस आहे ती आपण केली आहे. मी प्रेसचे लोकांना सुद्धा रिक्वेस्ट करणार आहे की इन केस कुठे कॅश लिकर असं डिस्ट्रीब्युशनच्या जर अनुचित प्रकार कुठे होत असेल तर आपल्याकडे सी विजिल ॲपवर सुद्धा लोक तक्रार करू शकतात आणि 1950 या नंबरवर सुद्धा आपल्याकडे तक्रार करू शकतात. असं आपण तुम्हाला याच्या व्यतिरिक्त जे लागणारे डिटेल्स आहेत, त्याच्यामध्ये वाहतूक आराखड्यामध्ये किती व्हेकल्स आहे आणि किती मॅनपॉवर आपण डिप्लॉय केला आहे, त्याची माहिती आपण देतो आहे. सर्व ठिकाणी आपल्याकडे सफिशियंट क्वांटिटीमध्ये EVM machine, VU, CU, VVPAT उपलब्ध आहे. त्यासाठी लागणारे जे म्हणजे कुठेतरी काही खराबी किंवा त्यांना टेक्निकल सपोर्ट लागला तर बेलचे इंजिनियरसुद्धा आपल्याकडे इलेक्शन कमिशनकडून आलेले आहेत. ते सुद्धा असेंब्ली लेवलला त्यांची मदतीसाठी तिथे राहणार आहे. आपली पोलिंग पार्टीज आहे, उद्या सकाळी आपापले मतदान केंद्राला पोहोचणार आहे आणि उद्या संध्याकाळीपर्यंत 100% सर्व ठिकाणी आपले पोलिंग स्टेशनची अरेंजमेंट असेल आणि त्या ठिकाणी जे पण इश्यू असतील ते 100% आपण एन्श्युअर करणार आहोत. तसेच या कालावधीमध्ये आपल्याकडे आचारसंहितेची जवळपास 300 तक्रारी प्राप्त झाली होती. आपण सर्व सर्व तक्रारी जे आपला 30,52,171 मतदार आहेत आणि त्यापैकी जवळपास 11,01,712 महिला आणि 11,50,398 असे पुरुष आणि 61 आपल्याकडे ट्रान्सजेंडर किंवा तृतीयपंथी आपल्याकडे मतदार आहेत. मतदान केंद्र आपल्या जिल्ह्यामध्ये 2578 आहे आणि त्यापैकी शहरी आणि ग्रामीणचा ब्रेकअप आम्ही तुम्हाला शेअर करतो आहे. आणि याच्या व्यतिरिक्त आपल्याकडे सर्वांना माहिती आहे की मागच्या आठवड्यामध्ये आम्ही प्रेस लोकांसोबत पण इंटरॅक्शन केला होता. होम बेस्ड वोटिंग आपण जिल्ह्यामध्ये प्लॅन केली होती. जे 85पेक्षा जास्त ज्यांचं वय आहे आणि ज्यांचा दिव्यांग आहे आणि जे मतदान केंद्राला येऊ शकत नाही किंवा त्यांना म्हणजे थोडासा फिजिकल त्रास वगैरे आहे, त्या सर्व लोकांसाठी आपण साती मतदारसंघामध्ये होम बेस्ड वोटिंगसुद्धा त्या सर्व लोकांसाठी आपण अरेंज केली होती, इन प्रेझेन्स ऑफ पॉलिटिकल पार्टीचे रिप्रेझेंटेटिव्ह, केंद्र शासनाचे जे मायक्रो ऑब्झर्वर्स आहेत त्यांचे प्रेझेन्समध्ये आणि त्याचसोबत व्हिडिओग्राफर आणि आपले सेक्टर ऑफिसर पण त्या ठिकाणी गेले होते. तर आपल्याकडे 1478 टोटल लोकांचं मतदान त्या पद्धतीने आपण केलेलं आहे. काही ठिकाणी आहे आपल्याकडे ज्यांचं आपण होम बेस्ड मतदान केलेलं आहे आणि काही मतदार त्या ठिकाणी आपण गेलो तर घरी प्रेझेंट नव्हते किंवा काही ज्यांच्या वय जास्त होता, काही लोकांची मृत्यू पण या दरम्यान झाली होती. याच्या शिवाय जी आपली ॲक्च्युअल पोल प्रिपेअर्डनेस आहे, तर आपल्याकडे सर्व जे मतदारसंघ आहे त्या ठिकाणी सर्व पोलिंग पार्टीचे दोन प्रशिक्षण आतापर्यंत आपण पूर्ण केलेलं आहे. त्यांच्या पोस्टल बॅलेटची पण अरेंजमेंट त्या ठिकाणी आपण केली होती. त्याच्यासोबत जे पण लोक आपले निवडणुकीमध्ये काम करणार आहे त्या सर्व लोकांसाठी, इव्हन जे कॉन्ट्रॅक्च्युअल स्टाफ आहे त्यांच्यासाठी सुद्धा आपण पोस्टल बॅलेटची अरेंजमेंट आपल्याकडे केली आहे. याच्यासोबतच आपल्याकडे सर्व प्रकारचे इलेक्शनसाठी लागणारे मतदार साहित्य असतील किंवा आपल्याकडे लागणारे वाहन असतील, त्या सर्वांच्या अरेंजमेंट आपल्याकडे झालेलं आहे. त्याच्यासोबत आपण ट्रान्सपोर्ट प्लान असेल, सेक्टर ऑफिसर लोकांमार्फत त्यांचे त्यांच्या एरियामध्ये व्हिजिट आणि सर्व सर्व मतदान केंद्रांमध्ये जे अश्युअर्ड मिनिमम फॅसिलिटीज आहेत, दिव्यांग लोकांसाठी व्हीलचेअर असेल, रॅम्प असेल, पिण्याच्या पाण्याचे अरेंजमेंट असेल, त्या ठिकाणी लाईटचे अरेंजमेंट असेल, काही ठिकाणी ऊन जर बाहेरच्या भागात असेल, त्या ठिकाणी शेडचे अरेंजमेंट असेल किंवा लोकांचे बसण्यासाठी फर्निचर आणि वेटिंग एरियाची रिक्वायरमेंट असेल, याच्यासाठी सर्व सर्व तयारी आणि याची खात्रीसुद्धा आपण सर्व सर्व सेक्टर ऑफिसरमार्फत सर्व पोलीस स्टेशनला आपण केलेली आहे. खास करून ज्या ठिकाणी एक लोकेशनवर चार किंवा त्याच्यापेक्षा जास्त मतदान केंद्र आहे, त्या ठिकाणी वोटर्सना त्रास नाही झाला पाहिजे, त्यासाठी आपण यावेळी वोटर हेल्प डेस्क आपण बाहेर ठेवतोय. त्या ठिकाणी कोणत्या मतदान केंद्रावर त्यांच्या नाव आहे, त्याचे अरेंजमेंट आपण करतोय.
आज संध्याकाळीपासून सगळ्या आपल्याला बाहेरतून जो यायच्या होमगार्ड्स आणि अंमलदार सगळे लोक आलेले आहे. आपल्या जिल्ह्याचे पण लोक रँडमायझेशन झाल्यानंतर आज संध्याकाळी सगळे अंमलदार आणि आपला अधिकारी, होमगार्ड्स पण जो जो ठिकाणी जायचे आहे ते ठिकाणी पोहोचणार आहे. आणि आपण जो जो आपण टोटल जो जो पॉलिटिकली और law and order wise sensitive आहे, तसं आपण 112 बूथ आयडेंटिफाय केलेले आहे. त्या त्या ठिकाणी आपण CAPFच्या एक एक हाफ सेक्शन पाठवणार आहे. आपण अगर लोकसभेला बघितलं तर फक्त दोन्ही ठिकाणी गेलो होतो, पण आता आपण 112 ठिकाणी अरेंज हाफ सेक्शन जाणार आहे. त्याच्या व्यतिरिक्त आपण टोटल 93 पोलीस सेक्टर पेट्रोलिंग पण लावणार आहे. तो अगर कुठेतरी काही बूथकडे नाहीतर काही गावाला काही कंप्लेंट आले, ते पोलीस सेक्टरवाला पटकन पोहोचून ते लॉ अँड ऑर्डरच्या कंट्रोल करणार आहे. आणि त्याच्या व्यतिरिक्त आपण यावेळेला फर्स्ट टाइम आपण अराउंड 30 ते 40 ड्रोन पण आपण मतदानच्या वेळेला आपण वापर करणार आहे. ते टोटल कुठेतरी गर्दी आहे का, कुठेतरी लॉ अँड ऑर्डरचा इश्यू आहे का, ते पण ते पाहून प्रोॲक्टिव्हली आपला पोलीस स्टेशनवर पण कारवाई होणार आहे. आणि आतापर्यंत कारवाईच्याबद्दल आपण आजपर्यंत आतापर्यंत टोटल 8 MPDA झालेले आहे आणि बाकी दोन पण साहेब संध्याकाळीपर्यंत करणार आहे. टोटल म्हणजे 10 MPDA मंजूर होणार आहे आणि आपण 4 फायर आर्म्स आपण पकडलेले आहे. आणि त्याच्या व्यतिरिक्त आपल्याला टोटल दरेक SDPO कडे पण आपण काही काही फोर्सला रिझर्व्ह ठेवलेलं आहे आणि माझ्याकडे पण एक 30 लोक रिझर्व्ह राहणार आहे, ताकी आपल्याला कुठेतरी काही अडचण आले पटकन पोहोचून ते इश्यूला सॉर्ट आउट करण्यासाठी आपण प्रयत्न करणार आहे. आणि माझ्या एकही विनंती आहे की सगळ्या लोकांना सांगतो, आता जो उद्या म्हणजे आज 8 वाजे 6 वाजेच्या नंतर जो फेक व्हिडिओज आणि फेक न्यूज पण व्हायरल करण्यासाठी खूप खूप प्रयत्न करतात लोक. आता तुम्हाला काय असं मिळालं तरी ते व्हायरल करायचे नाही आहे. आणि मोस्टली तो पुराणाचे व्हिडिओज कुठेतरी जो पूर्वीच्या इलेक्शनच्या नाही तर ते व्हिडिओज पण बाहेर काढून ते व्हायरल होण्याची शक्यता आहे. ते व्हिडिओच्या बाबत कोणाला मी म्हणजे सगळ्यांना तुमच्या मार्फत पब्लिककडून आव्हान करतो की ते व्हिडिओजवर तुम्ही भरोसा ठेवायचे नाही. तुम्हाला वाटलं की अशा अशा खर्च चालू आहे, ते पटकन ते संबंधित पोलीस स्टेशन जाऊन ते संपर्क करू शकतात, हे करणार आहे का खोटं आहे का नाही. अदरवाईज अगर अननेसेसरली कोणी पूर्वीच्या व्हिडिओ बघून त्यांना रिॲक्शन करायचे नाही, कायदा कोणाच्या पण हातात ठेवायचे द्यायचे नाही. पोलीसच्या बंदोबस्त प्रॉपरली चांगल्या पद्धतीने यावेळेला आपल्याला झालेला आहे आणि भरपूर फोर्स पण आपल्याला बाहेरतून मिळालेला आहे. मी जसं सांगितलं, आपल्याला बाहेरतून 9 कंपनी म्हणजे CAPFच्या 6 आणि SAPच्या 3 कंपनी, तसं टोटल 9 कंपनी मिळाल्या आहे. त्यांना आपण पूर्ण पॉलिटिकली आणि law and order wise sensitive जेवढं पण बूथ आहे तिकडे त्यांनाही पाठवलेलं आहे. कारण काय आपला लोकलचं पण आहे, त्यांच्यासोबत ते पण आहे, ते इंडिपेंडेंटली, इम्पार्शियल आणि अनबायसली पण काम करण्यासाठी भरपूर शक्यता आहे, त्यामुळे पण त्यांना पाठवलेलं आहे.